नमस्कार मित्रांनो, एक डाव भूताचा या चित्रपटामध्ये दिलीप प्रभावळकर यांनी शालेय शिक्षकाची भूमिका केलेली आहे. पण या चित्रपटात भूत असलेल्या अशोक सराफ यांनी कायम त्यांचा उल्लेख मास्तुरे असा केलेला आहे. म्हणजे एकदम त्यांची भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंचा दर्जा हा देवापेक्षाही अधिक असतो आणि शालेय किंवा विद्यापीठातील शिक्षकांना जरी तो मान दैनंदिन आयुष्यात मिळत नसला तरी एक आदरार्थी त्यांच्याकडे बघितलं जातं. हा व्हिडिओ भारताबद्दलचा नाही आहे, अमेरिकेतला आहे. पण अमेरिकेत जे चालू आहे ते अक्षरशः डोळे बाहेर येतील अशा प्रकारची गोष्ट सुरू आहे. एका पाठोपाठ एक विद्यापीठांना, आणि कुठली विद्यापीठं तर जगातली सर्वोत्तम विद्यापीठं जिथे जाण्यासाठी भारतीय विद्यार्थी वर्षाला वीस वीस लाख तीस तीस लाख रुपये भरतात अशी विद्यापीठं, हार्वर्ड, स्टॅनफर्ड, येल, कोलंबिया, यादी खूप मोठी आहे. M I T, Massachusetts Institute of Technology, या सगळ्या विद्यापीठांमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारनी विद्यापीठांना पत्र पाठवायला सुरुवात केलेली आहे. हार्वर्ड विद्यापीठाला पत्र आलेलं आहे की तुम्हाला मिळणारा दर वर्षाला मिळणारा दोन अब्ज डॉलरचा निधी आम्ही का थांबवू नये. तो थांबवला आहे ऑलरेडी, आणि जर तो तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला खालील प्रश्नांची उत्तरं, समाधानकारक उत्तरं द्यावी लागतील आणि त्यात सुधारणा घडवाव्या लागतील. हार्वर्ड विद्यापीठाला अमेरिकेच्या सरकारकडनं वर्षाला नऊ अब्ज डॉलर इतका निधी मिळतो. नऊ अब्ज डॉलर, नऊ अब्ज डॉलरला तुम्ही नव्वद नव्वद एक्क्याऐंशी आठ हजार एक्क्याऐंशी हजार कोटी वगैरे त्याचा आकडा होतो. एक्क्याऐंशी हजार कोटी रुपये मुंबई विद्यापीठाच्या किंवा पुणे विद्यापीठाच्या, मी विद्यापीठाचं म्हणतोय, कॉलेजच्या म्हणत नाही आहे, शिक्षकांचे पगार वगैरे सगळ्या गोष्टींसाठी सरकारकडनं दहा बारा कोटी रुपये वर्षाला कृपये मिळत असतील. संशोधनासाठी मिळून वगैरे वर्षाला वीस पंचवीस कोटी रुपये मिळत असतील, म्हणजे सगळा आकडा गोळाबेरीज केला तरी पन्नास कोटी रुपये धरला. आणि इकडे नऊ अब्ज डॉलर चा आकडा होतो एक्क्याऐंशी हजार कोटी रुपये. त्यातले सात अब्ज डॉलर बाजूला काढा, कारण हा निधी या विद्यापीठाच्या अंतर्गत येणारी वेगवेगळी मोठी हॉस्पिटल्स आहेत त्यांना मिळणारा पैसा आहे तो आहे. पण जरी दोन अब्ज डॉलर जरी धरला म्हणजे दोनशे कोटी डॉलर, दोनशे कोटी डॉलर गुणिले नव्वद रुपये मी धरला, ऐंशी रुपये धरा, काही पंच्याऐंशी रुपये धरा, सतरा हजार कोटी रुपये एवढा आकडा होतो. म्हणजे कुठे सतरा हजार कोटी रुपये, कुठे पन्नास कोटी, तीस कोटी, वीस कोटी. आपल्याकडच्या केंद्रीय विद्यापीठांनाही दोनशे ते तीनशे कोटी रुपयांचा निधी सरकार देतं. म्हणजे तुलना करा, सतरा हजार कोटी रुपये विरुद्ध तीनशे कोटी रुपये. आणि हा सतरा हजार कोटी रुपयांचा निधी म्हणजे दोन अब्ज डॉलरचा निधी फक्त अमेरिकेचं सरकार देतं. याच्याशिवाय ज्या सगळ्या देणग्या माजी विद्यार्थ्यांकडनं, कंपन्यांकडनं, इतरांकडनं मिळणाऱ्या देणग्या आहेत, या हार्वर्डला मिळणाऱ्या देणग्या या जवळपास बावन्न अब्ज डॉलर आहे. बावन्न पाच हजार दोनशे कोटी डॉलर, पाच हजार दोनशे गुणिले पंच्याऐंशी करा, किती आकडा होतोय त्याचं उत्तर तुम्हालाच मिळेल. त्याच प्रकारे इतर विद्यापीठांनाही, कोलंबिया विद्यापीठाला चाळीस कोटी डॉलरचा सरकारकडनं मिळणारा निधी आहे तो थांबवण्यात आला, त्यांना सूचना करण्यात आला. कोलंबिया विद्यापीठाने सरकारच्या सूचना मान्य केल्या आणि मान्य केल्यावर विद्यापीठाच्या कुलगुरूंनी किंवा तेथे अध्यक्षांनी राजीनामा दिला. हार्वर्डनी पुष्पाची भूमिका घेतलेली, पुष्पा म्हणजे चित्रपट, की झुकेगा नाही साला, ट्रम्प समोर आम्ही झुकणार नाही, कारण आमच्याकडे नेपाळपेक्षा जास्त, नेपाळचं राष्ट्रीय उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा जास्त पैसा हार्वर्डला दरवर्षी मिळतो. जगातल्या शंभर देशांपेक्षा जास्त पैसा त्यांना दरवर्षी शिक्षण आणि संशोधनातून मिळतो. आणि अमेरिकेत सरकारने भूमिका घेतलेली आहे की या विद्यापीठांचे फाजील लाड पुरवले जाणार नाहीत. फाजील लाड म्हणजे याच्यात सरकारचं काय म्हणणं आहे की हे जे सगळी विद्यापीठं आहेत की जी जगातल्या सर्वोत्तम संशोधन केंद्र म्हणून ओळखली जात होती, या विद्यापीठांना आता लाल वाळवी, डावी वाळवी ती पोखरत आहे. आणि खास करून या विद्यापीठांमध्ये जे मिडल ईस्टर्न स्टडी म्हणजे Israel, Palestine, Jordan, Saudi Arabia या देशाचा अभ्यास, आफ्रिकन स्टडीज आणि साऊथ एशियन स्टडीज हे जे विभाग आहेत, समाजशास्त्राचे विभाग आहेत, त्याच्यामध्ये ही सगळी वाळवी लागलेली आहे. आणि त्याच्यातनं अमेरिकन पिढी जी अमेरिकेचं टॅलेंट आहे त्यांचा बुद्धिभेद करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मग त्याच्यामध्ये ही बहात्तर प्रकारचा लिंगभाव म्हणजे स्त्री पुरुष किंवा तृतीय लिंगी असं तीन प्रकार न करता बहात्तर वेगवेगळ्या प्रकारची लिंगभाव तयार करण्याचे गोष्टी असतील, ड्रग्सला मान्यता आणि त्याचा एक खुलेआम त्याचं नॅचरल सबस्टन्स म्हणून त्याचा वापर असो, किंवा मग एक क्रिटिकल रेस थेअरी असो, म्हणजे या सगळ्याच्या नावाखाली अमेरिकन समाजात एक संभ्रम तरण्या तयार करण्याचा प्रयत्न आणि त्याच्यात या विद्यापीठांना खास करून आखाती देश असतील, पूर्वी चीन असेल, या देशांकडनं वेगवेगळ्या विभागांसाठी मिळणारा पैसा आणि या पैशाचा वापर आणि याबाबत जर गोष्टी पारदर्शक पद्धतीने केल्या नाही तर अमेरिकन सरकार या विद्यापीठांचा निधी अडवेल, त्यांच्यावर कडक निर्बंध लादेल. कोलंबिया आणि या सगळ्या विद्यापीठांना सांगितलं की सात ऑक्टोबर दोन हजार तीस हमासनी इस्रायलवर हल्ला केला आणि त्याच्यानंतर जे युद्ध सुरू झालं त्या युद्धाविरोधात जे काही आंदोलन या विद्यापीठांच्या कॅम्पसवर झालं आणि त्याच्यात अनेक प्रकारचा हिंसक गोष्टींचा वापर करण्यात आला. अमेरिकेतल्या ज्यू विद्यार्थ्यांना घेरण्यात आलं, त्यांना वर्गात जाऊन देण्यात आलं नाही किंवा वर्गात त्यांचा पाठलाग करण्यात आला किंवा त्यांच्यावर बहिष्कार टाकण्यात आला की जर तुम्ही इस्रायलच्या विरोधात भूमिका घेतली नाही, इस्रायल चूक आहे असं जर तुम्ही म्हटलं नाही तर अशा प्रकारे तुम्हाला त्रास देण्यात येईल की तुम्हाला तुमचं शिक्षण सोडावं लागेल. याचा परिणाम असा झाला की अनेक लोकांनी अमेरिका सोडून इस्रायलमध्ये, ज्यू नागरिकांनी अमेरिकेच्या अमेरिका सोडून इस्रायलमध्ये नागरिकत्व घेण्याचा विचार सुरू केला. फ्रान्समध्ये तर हे सुरू आहे मोठ्या प्रमाणात, कारण हा वाढता इस्लामिक उग्रवाद सगळीकडे जाणवतोय. अशाच प्रकारच्या गोष्टी त्यांनी भारतीयांबाबतही करण्याचा प्रयत्न केला. अमेरिकेच्या विद्यापीठात जात म्हणजे इथल्या जाणत्यांची दृष्टी बघा किती साता समुद्रापार गेलेली आहे. म्हणजे जो जातीयवाद भारतात ज्यांनी त्या जातीयवादाला स्वतःचं शस्त्र बनवून राजकारण केलं आणि आपली भाकरी करपून दिली नाही, त्यांच्या स्वप्नातला अमेरिका, आता अमेरिकेतही जाती व्यवस्था आणि अमेरिकेतही जातीच्या आधारावर भेदभाव वगैरे या सगळ्या गोष्टी या सगळ्या डी ई आयच्या अंतर्गत सुरू झाल्या. डायव्हर्सिटी, इक्वॅलिटी आणि इन्क्लुझिव्हिटी वगैरे का काहीतरी हे असले सगळे प्रकार माहीत आता आठवतही नाही. पण याच्या अंतर्गत विद्यापीठात प्रवेश देताना या सगळ्या गोष्टीचा अवलंब करण्यात आला. विद्यापीठात मेरिटवर प्रवेश देण्याच्या ऐवजी किंवा स्पर्धेवर आधारित प्रवेश देण्याच्या ऐवजी कोटा सिस्टीम करण्यात आली आणि त्याच्यामध्ये आशियाई विद्यार्थ्यांना अनेक विद्यापीठात आणि खाजगी विद्यापीठ आहेत, अमेरिकेतली जी आयव्ही लीग आहेत ती सरकारी विद्यापीठं नाहीत, खाजगी विद्यापीठ आहेत, तरी त्यांना देणग्या मिळतात. या आयव्ही लीग युनिव्हर्सिटीमध्ये आशियाई विद्यार्थ्यांसाठी म्हणजे याच्यात भारत आला, चीन आला, कोरिया आला, जपान आला, व्हिएतनाम आला, म्हणजे जिथून सगळ्यात जास्त टॅलेंट येतं त्यांच्यासाठी फक्त एकोणीस टक्के जागा राखीव आणि कृष्णवर्णीयांसाठी आरक्षण, समलैंगिक एल जी बी टीसाठी आरक्षण. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी नसूनही आपण एल जी बी टी होत म्हणून प्रवेश घ्यायला सुरुवात केली, कारण अशी ॲडमिशन मिळत नाही तर तशी ॲडमिशन घेऊया. हे हे असले सगळे प्रकार सुरू झाले.
मेक्सिकन लोकांना वेगळं आरक्षण, अशा प्रकारच्या गोष्टी अमेरिकेत सुरू झाल्या. आणि त्याच्यामुळे अमेरिका विज्ञान आणि तंत्रज्ञानात मागे पडायला लागली अशी भीती व्यक्त केली जाऊ लागली. चीननी जी अमेरिकेच्या विरोधात आघाडी उघडलेली आहे ही फक्त स्वस्त गोष्टी बनवण्याची नाही, ही मस्त गोष्टी बनवण्याची आहे. ज्या क्षेत्रावर पूर्वी अमेरिकेची एकाधिकारशाही होती आणि याच्यात मुख्यतः मुद्दा जिथे अमेरिकेतली मेडिकल कॉलेजेस तिथेही थोडासा मुद्दा आहे, हे सगळं जेंडर विंडर त्यांचं चालू होते, पण इंजिनिअरिंग स्कूल्स आणि याच्यामध्ये फारसा प्रश्न नाही आहे. पण जी समाजशास्त्र, ह्युमॅनिटीज ज्याला म्हणतात, मानव्यशास्त्र वगैरे जे म्हणतात, त्याच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या अभ्यासक्रमात हे आहे. त्यामुळे या विद्यापीठांना सांगण्यात आलं की बघा या या विद्यार्थ्यांनी आणि खास करून परदेशी विद्यार्थ्यांनी तुमच्याकडे येऊन या गोंधळ घातलेला आहे, हमासच्या बाजूनी आंदोलन केलेलं आहे, ज्यू लोकांच्या विरुद्ध आंदोलन केलेलं, त्याला अँटीसेमॅटिझम म्हणतात, तर या कारणाखाली त्यांना विद्यापीठातनं काढा. जर तुम्ही यांना विद्यापीठातनं काढलं नाहीत तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. दुसरा प्रकारचं हे करण्यात आलं की तुमच्या ॲडमिशन पॉलिसी काय आहे, जरी तुमची खाजगी विद्यापीठ असलं तरी तुम्हाला तुम्ही कोणाला ॲडमिशन देताय, कोणत्या आधारावर ॲडमिशन देताय याचे तपशील सरकारशी तुम्हाला शेअर करावे लागतील. तर ते केले नाहीत तर तुम्हाला पैसा मिळणार नाही. तिसरी गोष्ट, हे जे सगळे विभाग आहेत आफ्रिकन स्टडी, साऊथ एशियन, कारण साऊथ एशियनमध्ये पाकिस्तानने इन्फिल्ट्रेट केलं आणि आपल्याकडच्या कम्युनिस्टांनी इन्फिल्ट्रेट केलं. मिडल ईस्टर्न स्टडीज, त्याच्यात कतारसारखे देश मोठ्या प्रमाणावर पैसे देतात. या विभागांना सरकारची स्क्रुटिनी आवश्यक आहे. आणि जे चित्र निर्माण झालं की जसे म्हणलं की हे आकडे एक एक एकाहून एक आकडे मोठे ऐकले तर अमेरिकन विद्यापीठांना किती पैसे मिळतात आणि त्या मनाने आपल्याकडच्या विद्यापीठांना मिळणारे पैसे, आणि हे पैसे सरकारचे पैसे, त्याच्या व्यतिरिक्त कंपन्या त्यांना संशोधनासाठी पैसे देतात, माजी विद्यार्थी आपल्याकडचे उद्योगपती आपल्या विद्यापीठांना पैसे देत नाहीत. नारायण मूर्तींसारखे लोक परदेशातल्या विद्यापीठांना संस्कृतच्या अभ्यासासाठी, भारतीय जे काही इतिहास आहे त्याच्या अभ्यासासाठी परदेशातल्या विद्यापीठांना पैसे देतात. आतापर्यंत अमेरिकेत असं कधी घडलं नव्हतं. जसे म्हटलं की प्रिन्स्टन युनिव्हर्सिटी आहे त्याला एकवीस कोटी डॉलर मिळतात, इकॉनॉमिक्सचा आकडा आहे. हार्वर्डला नऊ अब्ज डॉलर मिळतात, म्हणजे नऊशे कोटी डॉलर मिळतात. त्याच्यानंतर कॉर्नेलला जवळपास एकोणऐंशी कोटी सॉरी एक अब्ज डॉलर कॉर्नेलला मिळतात आणि नॉर्थ वेस्टर्नला एकोणऐंशी कोटी डॉलर इतके पैसे मिळतात. अमेरिकेत यापूर्वी अशी गोष्ट एकोणीसशे पन्नासच्या दशकात झाली होती, जेव्हा शीतयुद्ध अमेरिकाविरुद्ध सोव्हिएत रशिया त्याच्यामध्ये खूप रंगलं होतं आणि तेव्हा अमेरिकेतल्या एका सिनेटरने असा प्रकार केला होता. आता साक्षात अमेरिकेचे अध्यक्ष त्यांच्या पुढाकाराने हे होतंय. त्यांच्या दृष्टीने गंगाजल विद्यापीठामध्ये शिंपडलं जातंय, सगळी डावी वाळवी साफ करण्याचा त्यांचा विचार आहे. पण अशा याच्यातनं विद्यापीठांचं स्वातंत्र्य, विद्यापीठांमधलं संशोधनाला असलेलं मुक्तद्वार, विद्यापीठ हे वेगवेगळ्या विरोधी विचारांना व्यक्त करण्याची जागा असली पाहिजे, त्याच्यातनं देश घडतो, त्याच्यातनं समाज घडतो, मग सरकार त्याच्यावर नियंत्रण कसं आणू शकतं वगैरे असे प्रश्न विचारले जातात. पण अमेरिकेत हे होतंय, भारतात एवढा किरकोळ आकडा. आणि अमेरिकेत कसं आहे की जसे म्हटलं की हार्वर्ड आणि या सगळ्या विद्यापीठात सरकार एक रुपया देतं तर बाहेरनं चार रुपये येतात. आपल्याकडे ते जे एन यू वगैरे सगळं सरकारच्या पैशावर चालू आहे. यांच्याकडे काही पैसे कुठून गोळा करणार तर महाराष्ट्र सरकार अध्यापन अध्ययन केंद्र आणि त्याच्या पुन्हा डावेच लोक भरणार महाराष्ट्र. आणि हे सांगायचं कारण म्हणजे तेच मंत्री महाराष्ट्रातले, याच युती सरकारमधले मंत्री, आत्ता काहीतरी पुरोगामी लोकांनी कार्यक्रम आयोजित केला होता ज्याच्यामध्ये सगळे राजू परुळेकरपासून ज्ञानेश महारावपर्यंत सगळ्यांना बोलावण्यात आलं होतं आणि त्याला महाराष्ट्र सरकारच्या विभागांनी स्पॉन्सरशिप दिली होती आणि सरकारमधले मंत्री त्याच्यात सहभागी झाले होते. म्हणून म्हटलं ना की हा जो विचार आहे की सरकार तुमचं आहे पण सिस्टीम आमची आहे, हे भारतात आहे, हे अमेरिकेत आहे. आणि अमेरिकेत तर हा आकडा एवढा आहे की जर तुम्ही राष्ट्रवादी उजव्या विचारसरणीचे असाल तर अमेरिकेतल्या विद्यापीठात तुम्ही जाऊच शकत नाही, तुम्हाला ते येऊनच देणार नाहीत. आणि त्यामुळे कंपल्सरी तुम्हाला जरी नाव त्यांचं आम्ही लोकांना विचार स्वातंत्र्य वगैरे देतो वगैरे असं असलं तरी आघाडीच्या विद्यापीठात तुम्हाला डावं व्हावं लागतं. तुम्ही म्हणाल या सगळ्याचा संबंध काय आहे? संबंध असा आहे की आपल्याकडच्या टॉपच्या राजकीय लोकांचे, राजकीय नेत्यांचे मुलं, त्यांचा स्टाफ, I A S officer त्यांची मुलं, महत्त्वाचे कॉर्पोरेट कंपन्यांचे अधिकारी त्यांची मुलं सगळे याच विद्यापीठांमध्ये जातात. काही स्वतःच्या मेरिटवर जातात, काही पैसे वडिलांनी कमवलेले पैसे, आई वडिलांनी कमवलेल्या पैशाचा वापर करून, काही जण सेटिंग करून, कारण तुम्ही तुमचे आई वडील जेव्हा सरकारी पदांवर असतात तेव्हा त्यांच्या मुलांना ॲडमिशन मिळाली तर त्याच्या बदल्यातही असेही प्रकार चालतात. या सगळ्यामुळे या ह्या विद्यापीठांचा फक्त अमेरिकेतल्याच समाजमनावर नाही तर संपूर्ण जगातल्या समाजमनावर प्रभाव टाकण्याची जी ताकद आहे ती जबरदस्त आहे. आणि आता डोनाल्ड ट्रम्प सरकार या सगळ्याच्या मागे लागलेलं आहे. आपल्याकडे दुर्दैवाने मोदी सरकार येऊन अकरा वर्ष झाली तरी विद्यापीठांच्या जो विळखा आहे या सगळ्या विचारसरणीचा तो काही कमी होताना दिसत नाहीये. आणि संशोधन आणि या सगळ्याच्या बाबतीत तर आपण तुलनाच करू शकत नाही. पण त्यामुळे आपले विद्यार्थी शेवटी अमेरिकेतच जाऊन शिकत असल्यामुळे अमेरिकेत जे हे बदल होत आहेत, दहा जवळपास दोन लाख विद्यार्थी आपले आणि कदाचित पंधरा ते वीस अब्ज डॉलर भारतीय लोकांचा पैसा अमेरिकेतल्या शिक्षणावर जातो. आणि त्यामुळे हा विषय समजून घेणं आणि गुरुजींचे मास्तुरे का झाले हे समजून घेणं भारतीयांसाठी महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.